लहान बाळाची दिष्ट काढायचे तर कुंडी गॅसवरती चांगले लालबुंद करून घेतले. बाळाला आईच्या मांडीवर द्यायचे आणि उत्तर दिशेला तोंड करून बसवायचे. बाळाची दिष्ट निघू दे, सगळी नजर निघू दे, घरातल्यांची, दारातल्यांची, आईवडिलांची, सगळ्यांची दृष्ट बाळाला लागलेली ही दृष्ट निघून जाऊ दे. लहान बाळाला जास्त करून आईची, वडिलांची दृष्ट होती, कारण ते बाळाच्या सगळ्या लहान लहान हालचाली पाहत असतात, त्यामुळं जास्त करून आईवडिलांची दृष्ट जास्त होती. पाणी घ्यायचे, ते बाळावरून सात वेळा फिरवायचे आणि त्या कुंडीवरती ओतायचे.
आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर दूर काढ देवा, घरातल्याची दारातल्याची नजर दूर काढ देवा.
अशी दृष्ट काढायचे आणि हे दृष्टीचं पाणी तीन रस्त्यावरती तिन्ही.